नवग्रहांची जर का आपल्याला कृपा आणि ती पण घरगुती उपायांनी जर का प्राप्त करायची असेल, पत्रिकेमध्ये ग्रह हे फिरत असतात आणि प्रत्येक स्थानापरत्वे किंवा प्रत्येक कुंडलीमध्ये जे ग्रह असतात त्या पद्धतीने ते आपल्याला त्याचे फळ हे देत असतात. तर एकाच देवतेला शरण गेल्यानंतर सुद्धा आपल्याला त्याचे फायदे कसे होताना दिसतात ते मी तुम्हाला आता इकडे सांगणार आहे. असं होतं ना की बऱ्याच लोकांचा हा प्रश्न असतो मला की माई अशी कोणत्या देवतेची साधना करू जेणेकरून माझे ग्रहमान पण चांगलं राहील, जेणेकरून माझ्या देवाची कृपा पण राहील. मी खूप कन्फ्यूज आहे, महादेवाची करू, विष्णूची करू, देवीची करू की दत्तगुरूंची करू की हनुमंताची करू. तर त्याच्यावरतीच इथे हे उत्तर आहे. फक्त असं समजा की तुमची श्रद्धा आहे महादेवांवरती, तर ह्याच महादेवांवरती घरात असणाऱ्याच तुमच्या काही गोष्टी फक्त त्यांना श्रद्धेने त्यांचं नामस्मरण करून त्यांना जर अर्पण केल्या तरी सुद्धा नवग्रहांची कृपा तुमच्यावरती कशी होते ते आता आपण इथे जाणून घेणार आहोत. जर का सोमवार असेल तर ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र आहे महादेवांचा, जो मंत्र स्वतः सिद्ध आहे. या मंत्राचा जप करावा आणि 108 तांदूळाचे दाणे हे महादेवांच्या वरती व्हायचे आहेत. त्याने तुमचं चंद्रग्रह बलवान होतो, आईची कृपा तुम्हाला प्राप्त होते, मानसिक स्थैर्य प्राप्त होते. विचारांमध्ये जर का अस्थिरता निर्माण होत असेल, स्वप्न पडत असतील, स्वप्नामध्ये काही निगेटिव्ह गोष्टी दिसत असतील तर त्याच्यातून तुम्हाला जरूर आराम या उपायाने प्राप्त होतो. हा उपाय तुम्हाला कायमस्वरूपी दर सोमवारी करायचा आहे. मंगळवारी ह्याच महादेवाच्या पिंडीवरती 108 वेळा जप करावा आणि मसुराची डाळ महादेवांवरती व्हायची आहे. याने मंगळ ग्रह तुमचा स्ट्रॉंग होतो आणि मंगळाची कृपा तसेच गणेशाची कृपा, कारण की रक्तवर्ण असतो गणेशाचा, गणेशाची कृपा तुमच्यावरती प्राप्त होते. जीवनामध्ये एक स्थिरता म्हणतो ना आपण, एक घराचा जर का पाया मजबूत असेल तर अख्खी इमारत मजबूत होते. तर एक स्थिरता देण्याचे काम आपल्याला मंगळ ग्रह देतो. स्वतःचे घर, एक परमनंट नोकरी, परमनंट एखादा व्यवसाय हे मिळण्यासाठी तुम्हाला फायदा होईल. बुधवार जर का असेल, ह्याच महादेवाच्या पिंडीवरती बुधवारी 108 वेळेला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा आणि मुगाचे दाणे अखंड मूग जे असतात, मुगाचे दाणे महादेवांवरती ओम नमः शिवाय म्हणून व्हायचे आहेत. याने तुमची बुद्धी तल्लक राहते. बुध ग्रह जो बुद्धिकारक आहे, मंगळ जसा गणपतीचा आहे तसा बुद्धी सुद्धा गणपतीचीच आहे. तुम्हाला योग्य वेळेला योग्य काम करण्याची बुद्धी, अभ्यास असेल, एखादा डिसिजन असेल, तुमचं स्मरणशक्ती असेल, या सगळ्यावरती काम करतो तो बुध ग्रह. त्याचप्रमाणे बुध हा बिझनेससाठी सुद्धा खूप चांगला ग्रह आहे. तुमच्या जीवनामध्ये एखादं प्रॉस्पेरिटी आणण्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग होऊ शकतो. त्याचप्रमाणे गुरुवार जर का असेल, गुरुवारी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून चण्याची डाळ 108 वेळेला ओम नमः शिवायचा जप करून महादेवांवरती व्हायची आहे. त्याने तुम्हाला गुरु कृपा तुमच्यावरती होते, गुरुग्रह तुमचा मजबूत होतो आणि त्याप्रमाणे तुम्हाला गुरुची फळंही द्यायला लागतो. गुरु हा सगळ्याच कामासाठी महत्वाचा मानला जातो. नोकरी, घर, बिझनेस, प्रॉपर्टी, गुरूंची कृपा सगळ्यासाठीच गुरु हा फार महत्वाचा ग्रह आहे. लग्न सगळ्यात महत्वाचं म्हणजे एखाद्याचं अडलेलं जर का लग्नाचं काम असेल तर ते चटकन गुरुकृपेने तुमचं होतं. शुक्रवार जर का असेल तर शुक्रवारी लक्ष्मी किंवा देवीचा वार मानला जातो. शुक्रवारी तुम्हाला पांढरे वस्त्र, शुक्रवारी तुम्हाला पांढरे कापसाच्या वाती तुपामध्ये भिजवून त्या सुद्धा महादेवांवरती तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून तुम्ही वाहू शकता. याने तुमच्यावरती लक्ष्मी मातेची तुपामध्ये म्हणजे गाईच्या तुपामध्ये भिजवून व्हायच्या आहे. त्यामुळे तुमच्यामध्ये जीवनामध्ये एक लक्ष्मी प्राप्तीसाठी जे मार्ग आहेत ते तुमचे ते तुम्हाला इकडे खुले होताना दिसतील. शुक्रग्रहाची कृपा तुमच्यावरती होईल. जसा गुरु हा आपल्याला आपण गुरु त्यांना आपण नमन करतो, त्याचप्रमाणे शुक्र सुद्धा दैत्य गुरुच आहेत, त्यामुळे त्यांना सुद्धा तितकाच मान प्राप्त आहे. त्यामुळे शुक्र ग्रह सुद्धा आपला स्ट्रॉंग असणं फार महत्वाचं आहे. शनिवार जर का असेल तर शनिवारी अख्खे काळे उडीद घ्यावेत आणि ते काळे उडीद ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून महादेवांवरती वाहावेत. त्याने तुम्ही जी मेहनत करता, कष्ट करता, त्या मेहनतीला फळ द्यायचं काम करतात शनिदेव. आणि शनिदेवांची कृपा तुमच्यावरती होते. आणि शनिदेव एकदा एखाद्याला प्रसन्न झाले की तुमच्या जीवनामध्ये जी मेहनत कराल त्या मेहनतीला फळ द्यायचं काम हे ते करतात. कर्मफल दाता असं शनिदेवांना म्हटलेलं आहे, त्याप्रमाणे तुम्हाला त्याचं फळ मिळेल. रविवार जर का असेल तर 7 धान्य मिक्स करावीत आणि ते सप्तधान्याचं ओम नमः शिवाय मंत्राचा जप करून महादेवांवरती व्हायचे आहेत. त्याने राहू केतू तुमचे मजबूत होतील. राहू केतू मजबूत झाले की ज्या अडचणी कामामध्ये येणाऱ्या ज्या अडचणी आहेत, कोणतंही काम करायला गेलं की अरे होता होता राहिलं, असं ज्या वेळेला तुम्हाला प्रत्येक वेळेला अनुभव येतात, घरामध्ये कटकटी होतात, बऱ्याच गोष्टी राहू केतूच्या अंडर येतात, तर ह्या राहू केतूची कृपा तुमच्यावरती प्राप्त होईल आणि तुम्हाला त्याचे फायदे अनुभवाला येतील. हा उपाय सलग 8 दिवस तुम्ही करू शकता. त्याच्यासाठी खर्च काहीच नाही, जेमतेम 2-3 रुपयाचा खर्च आहे प्रत्येक दिवशी जर करायचं ठरवलं तर. तर केवळ एकमेव एका देवतेला शरण गेलं तरी सुद्धा तुमची कुंडलीतील ग्रह हे मजबूत कसे करता येतात याबद्दलची माहिती तुम्हाला मी इकडे दिलेली आहे. माहिती कशी वाटली ही जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि उपाय जरूर करून बघा. असाच माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन पुन्हा लवकरच भेटते. तोपर्यंत जय भवानी.